सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. आता वाजलेत 9:20. आता दादर स्टेशनवर उभा आहे. रेल्वेने ठाण्यासाठी जाण्यासाठी निघालो होतो. बाजूलाच एक असे तरुण शिवसैनिक मला इथे बसलेले मिळाले. जोडपा आहे. साहेबांचं नाव आहे केशव देव, राहणारे टिटवाळा, बरोबर, टिटवाळ्याचे, आणि या विमल देव त्यांच्या पत्नी. आता त्यांच्याविषयी मी सांगायचं झालं तर दिव्यांग आहेत, दृष्टी नाहीये, शिवसैनिक आहेत, वय वर्ष 82, 82, 83. दोघं एकमेकांना घेऊन इथे शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला शिवतीर्थावर आलेले मला पाहायला मिळाले. मलाही ते बसलेले मिळाले. मी विचार करतो, ही ऊर्जा, ही ताकद ही कोण भरतं? हा शिवसैनिक एक रसायन आहे, हे रसायन आहे, हे बाळासाहेबांनी दिलेलं धन मी वारंवार यासाठी म्हणतो, कारण सांगा ना, 82व्या वर्षी आपण कसे पोहोचू शिवतीर्थावर याचीही तमा बाळगली नाही. वरती पाऊस आहे, वाजलेत संध्याकाळचे 9:15-20. पोहोचता पोहोचता त्यांना मला वाटतं 10, 11, 12 किती वाजतील मला माहित नाही, कारण गाडी अजून तेवढी लागलेली नाहीये. एक दीड तास त्यांचा पुढे आणखी जाईल. पण ही ताकद आहे शिवसेनेची, हे धन आहे शिवसेनेचं. देवसाहेब, मला तुमच्याकडून खरंच ऐकायला आवडेल, आपली अचानक झालेली ही भेट, आपल्याला काहीच कल्पना नाहीये काय घडलं तुम्हाला, म्हणजे म्हणजे जे मागे काही घडलं एक 2-3 वर्षामध्ये, तुम्हाला त्याची किती कल्पना असेल नसेल मला माहित नाही, पण काय म्हणता बाळासाहेबांच्या या शिवसेनेविषयी काय म्हणाल, दोन शब्द सांगा आम्हाला.
आम्ही 88 पासून येतोय, बाळासाहेबांच्या सभे झाले, बाळासाहेबांच्या सभे झाले 88 कायम सभे दरवर्षी येतो अगदी.
कायम सभेला यायचं, दरवर्षी येतात आणि इथून पुढेही येत राहणार कायम.
हो, हे आता पुढे देवाला माहिती आहे, आपल्याला नाही सांगता येत.
अहो, तुम्हाला उदंड उदंड आयुष्य मिळणार आहे, निरोगी आयुष्य मिळणार आहे आणि तुमच्या हातून आम्हा सर्वांना आशीर्वाद मिळत राहावेत. खरं तर आम्ही तरुण शिवसैनिक आहोत, आम्ही तुमच्या इतका काळ पाहिला नाही हा खरं तर, पण बाळासाहेबांचा तो काळ मंतरलेला होता का हो?
हो हो, काय खरं म्हणतोय, त्यांचे इतके भाषणं एवढ्या ऐकायची आवडते, आज पण मी मोबाईलमध्ये पाहतो दररोज.
मंतरलेला हा ना, मोबाईलमध्ये ऐकलं तरी ते विचार असा दिसतो, तो चेहरा समोर दिसतो, ऐकल्यानंतर सुद्धा तो चेहरा असा समोर दिसत असेल.
हो, मोबाईलमध्ये आज.
यांच्या डोळ्यात आता अश्रू आलेले आहेत खरं पाहायला गेलं तर. काय म्हणावं या प्रेमाला, बाळासाहेबांप्रती असलेल्या या प्रेमाला, उद्धव साहेबांप्रती असलेल्या या प्रेमाला आणि शिवसेनेप्रती असलेल्या या प्रेमाला काय म्हणावं मला खरंच माहित नाही. पण तुम्ही आज महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांपुढे एक आदर्श बनणार आहात. हा समोर एक कॅमेरा आहे, तुम्हाला तो दिसत नाहीये, पण एक समोर कॅमेरा आहे, तो आदर्श, तुमचा आदर्श महाराष्ट्रातले शिवसैनिक घेणार आहेत. निष्ठावंतांची ही शिवसेना आहे. हे प्रेम इतर कुणाला मिळू शकत नाही. काय म्हणता आजी, तुम्ही काय म्हणाल?
मला
हा ना, त्यांना जास्त काही बोलता येत नाहीये, पण तरी सुद्धा तुम्ही असेच आमच्यावर आशीर्वाद ठेवा आणि कायम शिवसेनेच्या मेळाव्यांना येत राहा.
मला आशीर्वाद आहे. येणार येणार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.